धरा, माळवं घेऊन या.
हं?
माळवं घेऊन या, आठवडाभर खायला लागतंय.
मामा येणार ना वाटतं.
मामा येणार आहेत का? तुम्ही त्यांनी त्यांची तर काय तुम्ही साल धरले का काय? तर त्याचे पैसे तर तुमच्याकडे. मामा येणार आहेत. काय काय होत असलं मूर्खासारख्या गोष्टी करायला लागलात तुम्ही.
काय झालं?
निवळ गिन्यान गिन्यान गेल्यासारखं काय काय पुरवणार आहेत ते? रोज सकाळी दूध आणते ते, पीठ त्यांच्याकडूनच आहे सगळं. दूध, पीठ, पुन्हा आणखीन कांदे दिले होते, बटाटे दिले होते, मिरच्या दिल्या होत्या. आता ते संपलं. आता हे रविवार आला ना.
तसं नाही, मी आता बाळ जर आणलं आणि त्यांनी उद्या आणलं तर मग खराब होईल.
कसे आणते ते? ते त्यांच्या त्यांच्या घरचं. तेव्हा मध्ये बाजार नव्हता, काही नव्हतं म्हणून ते घेऊन आले. आता आज रविवार आहे, मी त्यांना म्हणले ते बाजार करणार आहेत म्हणून. जा आणि माळवं घेऊन या.
पैसे पाहिजे ना त्याला.
अहो, आतापर्यंत सासऱ्याच्या जीवावर जगलात ना लग्न झाल्यापासून, आता स्वतःच्या काहीतरी जीवानी करा ना. एवढी कशी लाज वाटाणा गेली तुम्हाला?
आता जार नाही का भरून आणला मी?
जार आणलं मग काय उपकार केले? ते पण माझ्याकडून पैसे घेऊन जार भरून आणलाय.
माझ्या हिमतीवर आणलं मी.
पटकन जा आणि माळवं घेऊन या. माझं डोकं खाऊ नका तुम्ही, तुम्हाला नीट सांगायला लागले. आठवडाभर काय खायचंय? वय इकडे या. काय फ्रीज मध्ये काय का? काय फ्रीज मध्ये काय आहे का? सगळं मोकळं फ्रीज पडलंय. काय आहे याच्यामध्ये?
बरं ना मग मोकळं साकळा फ्रीज.
कशाला मोकळं?
भरून
काही सुद्धा खायला नाही. आम्ही तुम्हाला नीट सांगते, गपचिप भाज्या ते घेऊन या आठवडाभर, नाही तर भुरकी चटणी सुद्धा नाही खायला.
मला जमती भुरकी चटणी.
मी काय खायचं? त्या लेकरांनी काय खायचं?
त्याला त्याच्या आजीकडं त्याला त्याच्या आजीकडे पाठवू.
2 वर्षाचं बी झालं नाही आणखीन ते. काय कोणत्या आजीकडे? ह्या आजी तर भांडायला घालती गेलं की. काल म्हणलं तुमच्या लेकाला आणि बारक्या नाताला खाऊ घाला तर म्हणले मी कशाला खाऊ घालून, असं तसं, तुझं तू बघन, येऊ नको.
रानातल्या आजीकडे पाठव.
तिथून दिले त्यांनी हाकलून. आता 4 वर्षापासून तिथंच राहतो, तिथंच खाल्लंय पिल्ला. आता तरी स्वतःच्या जीव काही करावं. माझं डोकं असं मला वाटतं एखाद्या भिताडावर आपटून घ्यावा आणि फुडून टाकावं डोकं. एवढं लोड द्यायला लागला.
पागल आहेस का काय ग? ते भिंत तुटली फुटली तर किराया भरून मला द्यावं लागेल.
तसले नाटकं करायचे नाही हा, मी serious बोलते. तुम्ही माळवं घेऊन या, नाही तर घरामध्ये येऊ नका.
हां.
तुमचं तिकडच काळं तोंड करा, दाखवूच नका मला.
जाऊ का मग? जाऊ का?
एक तर घराचा किराया पण मी काहीतरी कामधंदा करून हॉस्पिटलला जॉब बघायला लागले भरण्यासाठी किराया. तुम्हाला साधं माळवं बी आणणं होत नाही का हो? काहीतरी 150-200 रुपये रोजाने खायला.
थांब ना थोडा वेळ. आता थोड्या वेळाने माळव स्वस्त असतंय, मग मी आणतो.
स्वस्त नाही, फेकून देते ते लोक खराब झालेलं सगळं आता माळवं जातात.
मग माणसाने खाऊन माजावं पण फेकून माजू नाही.
मग ते फेकलेलं गोळा करून घेऊन येता तुम्ही.
असते तसले खुत्ते असते, 5 रुपयाला खुत्ता. आणतो मी थोड्या वेळात, 50 रुपयात भाजीपाला.
अहो बारकं लेकरू आहे, त्याला चांगलं चुंगलं खाऊ घालते तो लेक लोक आणि तुमच्यासारखं काय चांगलं असतंय ते?
ते बी चांगलंच असते काय, खराब असतं काय ते?
सगळं दिवसभर घुंगून घुंगून फेकून दिलेलं तुम्ही उचलून घेऊन येता चिखलामध्ये.
त्याला काय घरी आणाय, धुवायचं, स्वच्छ धुवायचं आणि त्याला काय पाच.
ते तुम्ही खा, ते तुम्ही खा आणि तुमच्या मम्मीकडे घेऊन जा, त्यांना खाऊ घाला. तुम्ही दोघं बाप लेकं खा. माझ्या लेकराला मी तसलं खाऊ देणार नाही आणि मी पण ते खाणार नाही. चांगलं माळवं घेऊन यायचंय का नाही तुम्हाला? नाही तर तुम्ही काय करा, तुम्ही इथं राहा, मी माझी डबल माझ्या माईबापापाशी.
आम्ही खुत्ते खातो.
तिथं तुमचं अजिबात काळं तोंड दाखवू नका. मी चालले वापस तिथं राहायला. तुम्ही तुमचं बघा धोरणं काय आहे ते. नाही ना करायचं तुम्हाला बाजार, नका करू.
पिशवी अशी फेकू देत असते.
काय करू मग?
मला आणायचं ना त्यात खुत्ते.
फुत्ते आणा आणि तुम्हीच खा. तुम्ही माई लेकं खा दोघं मिळून. माझ्या लेकराला मी तसलं चारित नाही. तुम्ही माई लेकं खा.
खुत्ते खाते का?
काय खुते?
खुत्ते काय खराब असतात काय?
कसले असते मग?
अरे खुत्ते कोण.
तसले नाटकं करायचे नाही हा. स्वतःवर जिम्मेदारी घ्यायला शिका आता.
बरं, घेतली जिम्मेदारी.
काय जिम्मेदारी?
माळव मी आणणार बस.
मग जा ना, आणा ना लवकर.
आणतो थोडं थांब ना थोडा टाईम.
तसले खुत्ते जर मला खराब दिसलं का मी तुम्हाला लईच हाणीन बघा मग.
तुला खराब माळ वाटलं का तिथून पुढं बोल.
जा मग या घेऊन.